नमस्कार, sawant properties सिंधुदुर्गच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक प्रॉपर्टी जी निसर्गाच्या सानिध्यात आहे, गावाच्या वातावरणात आहे आणि गुंतवणूक तसेच फार्म हाऊससाठी उत्तम संधी आहे. जर तुम्ही शांत जीवन, हिरवळ आणि सुरक्षित गुंतवणूक शोधत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रॉपर्टीपर्यंत चांगला डांबरी रस्ता उपलब्ध आहे. प्रॉपर्टी एकूण एक एकर बागायती योग्य जमीन. जमिनीवर आधीच बाराशे स्क्वेअर फूटचे बांधकाम उपलब्ध आहे, जे फार्म हाऊस, वीकेंड होम यासाठी उपयोगी ठरू शकते. सध्या दहा ते पंधरा आंबा व काजूची झाडे आहेत. म्हणजेच ही जमीन केवळ गुंतवणूक नाही तर भविष्यात उत्पन्न करणारी मालमत्ता आहे. शहराच्या गोंगाटापासून दूर राहण्यासाठी परफेक्ट ठिकाण आहे. लोकेशनच्या दृष्टीने ही प्रॉपर्टी अत्यंत उत्तम ठिकाणी आहे. मुख्य बाजारपेठ फक्त दोन किलोमीटर अंतरावर, राज्य महामार्ग अवघ्या अर्धा किलोमीटरवर, पेट्रोल पंप फक्त दीड किलोमीटरवर, खाजगी डॉक्टर व शासकीय रुग्णालय दोन किलोमीटरवर आहे. म्हणजेच निसर्गात राहूनही सर्व आवश्यक सुविधा अगदी जवळ उपलब्ध आहे. सदर जमिनीमध्ये आपणास काजू कारखाना सुरू करावयाचा असल्यास त्यासाठी लागणारी सर्व मशिनरी जागा मालक सुलभ किमतीत उपलब्ध करून देण्यास तयार आहेत. ही प्रॉपर्टी विशेषतः शेती किंवा बागायतीसाठी, आंबा व काजू लागवडीसाठी, फार्म हाऊस किंवा वीकेंड होमसाठी, सुरक्षित दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी उपयुक्त ठरू शकते. ही प्रॉपर्टी आवडली असेल किंवा अधिक माहिती, भेटीची वेळ किंवा किंमत जाणून घ्यायची असेल तर आजच sawant property सिंधुदुर्गशी संपर्क साधा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच विश्वासार्ह प्रॉपर्टी अपडेटसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.